तर मित्रांनो, काल आपण मेथीचे लाडू बनवले होते. काल ते तेलकट होते, आज बघा कसे मस्त ड्राय झालेले आहेत. तर लाडूचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघा, लाडू कसे बनवले. आणि मी आता टेस्ट करतोय, कारण काल ते भरपूर तेलकट होते, आता ते ड्राय झालेले आहेत. आपण थोडासा लाडू खाऊन बघू, मस्त कडक झालेले आहेत लाडू. एक नंबर कडू लाडू बनलेले आहेत, खूप सुंदर. व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, डिसेंबर 2024मध्ये आपण मेथीचे लाडू बनवले होते, ते संपले. आता जानेवारी 2025मध्ये आपण लाडू बनवायची रेसिपी बघूयात. मेथी घेतलेली आहे. किती आहे मेथी? 250 ग्रॅम.
250 ग्रॅम.
पावशेर मेथी आहे. खारका आहेत किती? 1 किलो, 1.5 किलो.
नाही, 1.5 किलो.
खोबरं, भाजलेले गहू, डिंक
1.5 किलो. 2 किलो. 200 ग्रॅम.
चवीपुरते आपल्या बजेटनुसार, काजू बदाम आणि 1.5 किलो गूळ. मग त्यात हसल्यासारखं काय, आपल्या बजेटनुसार. हे सगळं साहित्य आहे. आता एक गिरणी बंद क्रश होऊन येईल.
नाही, सर्व नाही, फक्त गहू, खारी खोबरं गिरणीमधनं दळून आणायचं आहे.
ओके, हे तेलामध्ये भाजून घेतील, तळून घेतील.
नाही, तळून घ्यायचं. याचे काप करून घ्यायचे काजू बदामचे, आणि त्याचे पण तुकडे करून घ्यायचे.
हो हो,
नंतर तेही तेलामध्ये विरघळून घ्यावं लागतात.
बरोबर.
आणि मेथी आहे ना बारीक, आता मिक्सरमध्ये बारीक करायची आणि दुधामध्ये भिजत टाकायचे.
ठीक आहे, रेसिपी पूर्ण बघा. तुम्हाला लाडू आवडत असतील तर आवडीने खा.
आणि एवढं आपण आता गिरणीतनं दळून मेथ्या आपण हे बघा अशा जाडसर दळून घेतल्या मिक्सरमधनं. खूप जास्त बारीक पण नाही करायच्या, अशा थोड्या जाडसरच दळायचे आपल्याला. आणि आपण दूध घेतलेलं आहे, रूम टेम्परेचरचं दूध घ्यायचं आहे, काही कोमट वगैरे करायची गरज नाही. आणि आपण आता मिक्स करू. मेथ्यांमध्ये दूध टाकायचं एक साईडनी आणि एक साईडनी असं चमच्याने मिक्स करायचं आहे. पूर्ण मेथ्या जोपर्यंत भिजताय तोपर्यंत दूध घ्यायचं आहे. असं दुधाचं काही परफेक्ट प्रमाण नाही आहे की एवढं की तेवढं. सर्व मेथ्यांना दूध लागलं पाहिजे, कारण त्यामध्ये दुधामध्ये छान फुलून येतात. आणि असं दुधामध्ये मेथ्या भिजवल्यामुळे ना लाडू कडू होत नाही, अगदी छान स्वादिष्ट लागता. लहान मुलं आवडीने खाता मग, नाही तर मग मेथीचे लाडू म्हटल्यावर जास्त कडू झाल्यावर मुलं खात नाही. हे बघा सर्व मेथ्या भिजल्या गेलेल्या आहे. आपण आता थोडंसं टाकूया परत. आणि त्यावर आता झाकण ठेवून अर्धा तास आपल्याला छान भिजू द्यायचे. असंच मस्त फुलून येईल ते मेथ्या मस्त. तेलामध्ये डिंक हे बघा असा फुलेपर्यंत तळून घेतलेला आहे. हे बघा असा चुरा झाला पाहिजे हातानेच, इथपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि इकडे तेल तापवून घेतलेले आहे 1.5 किलो, त्यामध्ये 1.5 किलो गूळ टाकलेला आहे. तेल आपल्याला अजून लागलं तर आपण वाढवू शकतो. आणि बघा असं तेलामध्ये आपल्याला विरघळू द्यायचं आहे. तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. आणि गूळ टाकताना थोडासा सावकाश टाकायचा आहे. आणि असं मोठंसं भांडं घ्यायचं म्हणजे मग आपल्याला एकदम हालचाल करायला छान पडतं आणि वस्तू व्यवस्थित त्याच्यामध्ये मोकळ्या मोकळ्या होतात.
कडू लाडूचीच म्हणजे मेथीच्या लाडूची रेसिपी आता स्टार्ट करतायत सासू आणि सुना. सासूबाई सांगा काय काय याच्यामध्ये?
हे आता आत पाव डिंक घेतला आहे, पावशेर मेथी घेतली, पावशेर म्हणजे 250 ग्रॅम, 1.5-1.5 किलो खारी खोबरं, 2 किलो गहू आणि आत पाव काजू बदाम मिक्स आहे आणि 1.5 किलो गूळ घेतलेला आहे.
बरं, ओके, हो हो, ठीक आहे. चला तिकडे दाखवा आता काय, इकडे काय चालू आहे सांगा आता.
आता हा 1.5 किलो गूळ, 1.5 किलो तेल टाकून त्याचा पाक करून घेऊन राहिलो.
बरं,
हा पाक झाला का त्याच्यामध्ये सर्व टाकून द्यायचं आणि लाडू बनवायचे.
तुमचं तेल तर एकदम स्वच्छ आहे. हो हो हो.
आता घेताना 1.5 किलो तेल घेतलेलं आहे, जर मग थोडंफार कमी जास्त वाटलं तर मग अर्धा किलो वाढवून घेऊ.
कमी जास्त वाटलं तर
गूळ कोणता वापरलाय?
गुळ ऑर्गेनिक होता कारण आपल्या पेशंटसाठी.
हो,
जो डिंक तळून घेतलेला आहे ना आपण, तो हे बघा असा छोट्याशा मुसळीने असा एकदम झटपट बारीक होतो.
खडी खडी ठेवली अगं.
एकदम छोटीशी अशी ट्रिक ही, खूप जास्त मग मिक्सरमध्ये जास्त पावडर तयार होती तर तसंही नको व्हायला. गूळ आता पूर्ण विरघळला आहे तेलामध्ये, त्याच्यावर आपण ज्या मेथ्या भिजवून घेतलेल्या आहेत त्या टाकू आता, त्याच गुळामध्ये मिक्स करायच्या, म्हणजे त्या मेथ्यांना छान गोड येते आणि आपले मेथीचे लाडू छान एकदम तयार होतात आणि कडू लागत नाही, लहान मुले आवडीने खाता. आणि त्यावरच आपण आता ही खोबरं आणि खारीकची जी भरड बनवून आणलेली गिरणीतनं तीही टाकू, तीही त्याच्यातच मिक्स करायची आहे, मग सर्व एकजीव होतं.
मी आलो का?
त्याच्यामध्येच आपण आता जो डिंक बारीक करून घेतलेला आहे तो पण टाकला आहे त्याच तेलामध्ये आणि सर्व असं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे.
लाडू खायचे असतील तर लाडूचं मिश्रण करायला यावं लागतं. मागच्या वेळेला मी नव्हतो, यावेळेला आहे.
हे बघा असं पसरट भांडं घेतलंय, त्यामध्ये आपण आता ते सर्व मिश्रण टाकून घेऊ. कपडा
हाय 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 हाय, टाक. आमच्याकडे मेथीचे लाडू बनवून मिळतील. संपर्कासाठी नंबर
खाली ठेवा,
इथं.
थोडंसं असं मीठ टाकायचं कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये. हे बघा संपूर्ण आपण त्या पातेल्यातलं मिश्रण असं मोठ्या घमिल्यामध्ये करून घेतलंय आणि आता ते सर्व एकजीव करून घ्यायचंय आणि थंड व्हायच्या आताच आपण लाडू वळायला सुरुवात करायची आहे. हे बघा छान एकदम परफेक्ट मिश्रण तयार झालेले आहे, अगदी परफेक्ट.
हे बघा सर्व जे आपण बॅटर बनवून घेतलेले आहे ना ते असं थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे गरम राहतं, दडपून राहतं. आणि अशा पद्धतीने लाडू बनवायचे. हे बघा अशा हातावर घ्यायचं आणि असं दोन्ही हाताने दाबून दाबून आणि छान गोल गरगरीत तुम्हाला मोठे छोटे जसे हवे तसे लाडू बनवू शकता तुम्ही. तुम्ही तुपातही बनवू शकता, गावठी तुपामध्ये, पण आमच्याकडे शेंगदाणा तेल आवडतं या लाडवांना, तर मग आम्ही तेलामध्ये बनवले.
बनव बनव.
हे बघा गरम याच्याने हात कसे लाल लाल होतात, छान असे गोल गोल लाडू तयार होत आहे आपले.
तर मित्रांनो लाडू बनवतो बरं का.
हे पण लाडू पण
चालेल बरं का.
लाडाने एक वर्ष एवढा लाडू बनवला.
लाडा नाही म्हणायचं, लाडा नाही लाडा.
सांगितलं ना.
फोडून फोडून
माऊली तिकडे बस दीदी जवळ.
ती पण आहे का?
ती पण बनवती का?
मग
बनवतोय.
बनवती.
बाबा जरा जास्त पौष्टिक आहे वाटतं. यावेळी तेल बिल जरा जास्तच आहे.
नाही तशीच होतील कोरडे ना, मग कोण घेईल ना पीठ.
नंतर
या बाईला लय जागा लागते भाऊ.
तिरपी होईल ना मी अशी ॲडजस्ट करता बी येतं मला.
हे बा जमला का बघा आता.
मोठा झाला.
बघू.
लाडा बनला.
बरोबर आहे.
घे ना भाई.
देख रहा हूँ पहले रुको.
अरे काय एक हे देखो, चार उंगली से ये दबाने का, चार उंगली से ये दबाने का.
हाँ वही तो मेकिंग देख रही हूँ.
सर्व मिळून बनवतो आहे लाडू. लाडू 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 द्या बाबा, लाडू
हळू द्या बाबा
बनव ना, बनवायला या.
लाडू खायचे का?
झोपली वाटत.
जास्त ते सेकंदात काय
ए चल बनव रे पटकन, मला व्हिडिओ घे.
बनवायला या म्हणा उठून.
ए घे ना.
काय
काय नाही काय नाही
तू म्हण ना. लाडू खायचा का?
आता हा म्हणतो
तेव्हा हा म्हणते.
Always ready.
बनवायला या ना.
जे बनवाल तेच खाईल. उठा.
बनव ना मम्मीची अशी नाही का.
आहा टमाटर ते बडे मजेदार.
माझा नवरा मला लाडी म्हणतोय.
माझाच नवरा मला जाणे मस्त, तर लोकांचं काय.
आजी
दोनदा मला आता दोनदा म्हटलं बरं का तुम्ही मला तिकडं सरक.
ये देखो यॉर्कर
राहुल राहुल तूच मला आता दोनदा झाड पडला.
हम बनाएंगे नहीं, खराब करेंगे.
ए हा चल सेकंड.
तर फायनली शेवटचा लाडू बांधून झालेला आहे. हे बघा, एवढे सारे लाडू आपले बनलेले आहेत. मस्तपैकी मेथीचे लाडू, टकाटक ड्रायफ्रुट्स लाडू, कडू लाडू हे खूप आवडतात मला.
थोडे थोडे,
12 महिने असले तरी खाऊ शकतो मी. तर
पण 12 महिने नाही खाऊ शकत ते,
मी प्रीती, आजी, प्रतीक, पूर्वा सगळ्यांनी मिळून मिसळून मस्त हसत खेळत लाडू बनलेले आहेत. आणि लवकरात लवकर हे लाडू संपतील आणि पुन्हा तिसऱ्या फेज देव
थंडीतच खायचे. पुन्हा बनवायचे. आता टूबच झाला.
हे असे देव लागला द्यायला आणि पदर नाही घ्यायला. अरे खात राहा. तर लाडूची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय, सबस्क्राईब.